व्हिडिओ काढणार नव्हतो, पण बघा त्याचं आवाढव्य असं रूप बघून व्हिडिओ काढण्याची इच्छा झाली. आपण बघू शकताय. बघा, आपण जवळून बघू शकता. नाग जो साप आहे हलणाऱ्या वस्तूकडे लक्ष केंद्रित करतो आणि आपण ज्या दिशेला जाऊ त्या दिशेला तो फिरेल. बघा, अजून आहे. याचं वय साधारणपणे 15 ते 17 वर्ष असू शकतं. मित्रांनो बघा, आपण बघताय जिजाबाई राऊत, गाव नांदुरी आणि गडाच्या पायथ्या शेजारी असणारं गाव. दादा, नाव काय आपलं?
दिलीप रंगनाथ राऊत.
दिलीप दादा रंगनाथ राऊत दादांनी कॉल केलेला होता आणि त्यांच्या शेताच्या बांधाला एक बाहेरून साप आला आणि आतमध्ये बिळाच्या आतमध्ये घुसलेला होता. तर बघा, व्हिडिओ काढणार नव्हतो, पण आपण बघू शकता त्याचं आवाढव्य असं रूप आहे, अप्रतिम क्षण आहे हे बघा. तर व्हिडिओ काढण्याची इच्छा झाली मला. तर बघू आपण पुढील व्हिडिओसाठी दादांकडे देऊ. तर मित्रांनो बघा, आपण बिळातून अर्धा बाजूला केलेला आहे. बघा, त्याचं आवाढव्य असं रूप आहे. साईज बघा, बघा हळूहळू बाहेर निघालेला आहे. ओ my God. तर आपण बघू शकता, अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, भारतीय नाग खूप जुना आहे, खूप तरबेज आहे. आपण जवळून बघू शकता. ओ my God, ओ ओ ओ, बघा त्याचं वजन अंदाजे जवळजवळ 1.5 ते 2 किलोच्या आसपास आहे. इतकी मोठी साईज आहे. तर बघू शकता, हा जो साप आहे खूपच जुना आहे. याचं वय साधारणपणे 15 ते 17 वर्ष असू शकतं. खूप मोठी जुनी साईज आहे. तर या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. चावल्यानंतर उलट्या, मळमळ, ती जागा बधीर होणे असे बरेच क्रिया होत असतात. अशा वेळी आपण आपला अमूल्य वेळ सरकारी दवाखान्यात जाण्यासाठी घालवा आणि कोणताही साप चावणार नाही याची पूर्णपणे काळजी घ्या, कारण विषारी जर साप चावला तर मृत्यू हे अटल असतं. ओ my God, एका हातात उचलता येत नाही, इतकं जड आहे. बघा, आपण जवळून बघू शकता, फुंकारण्याचा आवाज ऐकू शकता. आणि एक जवळ करून पाहिलं तर बघा, त्याच्या शरीरावर गोचड्या, आपण म्हणताना गोचड्या गाईवर म्हैशीवर असतात तशा गोचड्या पण आहेत. आपण झूम करून बघा. आणि एक सांगू इच्छितो की बघा, नागाच्या फणीवर असणारे विविध चिन्हे ते पण आपण साईडला माहितीसाठी स्क्रीनवर टाकणार आहे. तर या सापाला आपण खूप मेहनतीने काळजी घेऊन सुरक्षितपणे रेस्क्यू केलेला आहे. तर आपण याला कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान न होता त्वरित एका प्लास्टिक बरणीमध्ये पॅक करणार आहे. तर एक सांगू इच्छितो की बघा, नाग जो साप आहे हलणाऱ्या वस्तूकडे लक्ष केंद्रित करतो आणि आपण ज्या दिशेला जाऊ त्या दिशेला तो फिरेल. बघा, हे बघा, आपण जर इकडच्या दिशेने गेलो तर तो इकडच्या दिशेने येत राहील. हे बघा, त्याची फन बघा किती उंचावलेली आहे. खूप रागिष्ट आहे, तरबेज आहे. बघा, सापाला धोका वाटल्यास तो फन फुगवतो आणि चावण्याचा प्रयत्न करतो, फुंकारण्याचा आवाज करतो. अशा वेळी आपण बघा जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. साप हा एक विषारी जीव असतो. तर बघू आपण याला अनुभवाच्या जोरावर योग्य पद्धतीने एका प्लास्टिक बरणीमध्ये पॅक करणार आहे. खूप मोठी साईज आहे, आपली बरणी पण छोटी पडू शकते.
हा आमच्या सापाचा मालक.
<laughs> सापाचा मालक म्हणतो.
हा फोन करणारा PA.
साप पकडण्यासाठी मदत केलेली आहे.
आवलिओट आल्याबद्दल धन्यवाद.
सर्प. आणि इकडे बरणीचा झाकण लावताना. तर बघा, आपण कोणतीही इजा न होता सुरक्षितपणे बरणीमध्ये पॅक केलेला आहे. बघा, बरणी पूर्णपणे गच्च भरलेली आहे. काही वेळातच आपण आवाढव्य निसर्गाच्या दिशेने फॉरेस्ट जंगलामध्ये रिलीज करणार आहे. तत्पूर्वी वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि नवीन पाहत असाल तर एकदा सबस्क्राईब करून बेलचं बटन पण ऑल करा. आणि व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटला प्रतिउत्तर देऊ शकतो. धन्यवाद. मावळत्या सूर्याचं दर्शन अप्रतिम असं क्षण आहे. खूप मोठा असा जंगल एरिया आहे. बघा, आपण काही वेळापूर्वी एक नांदूर येथे खूप मोठी साईज आहे इंडियन कोबरा, भारतीय नाग पकडलेला होता. तर सोडण्यासाठी बघा खूप मोठा जंगल एरिया आहे, आपण बघू शकता. खूप मोठा एरिया असल्याने बघा आपण फॉरेस्ट जंगलामध्ये रिलीज करणार आहे. व्हिडिओ नक्की शेवट बघा. तर आपण बघू शकता खूपच मोठी साईज आहे. बघा, त्याचा फुंकारण्याचा आवाज बघा. हो बघा, आपण जवळून बघू शकताय, अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल्ड कोबरा, भारतीय नाग आहे. चंचल आहे, तरबेज आहे, जड पण खूप आहे. बघा, याची पूर्ण साईज आहे, पूर्ण वाढ झालेली आहे. तर बघा, तो सुरक्षितपणे निसर्गाच्या दिशेने जाणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला माझी एक कळकळीची विनंती की माझ्या चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.